सप्तरंग सेवाभावी संस्थेचे अध्यक्षा व महाराष्ट्र राज्य निवडणूक सदिच्छा दूत डॉक्टर सान्वी जेठवाणी यांचा वाढदिवस आज नांदेड शहरात विविध सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर व मतदाता नोंदणी अभियान राबवण्यात आले होते. या रक्तदान शिबिरास अत्यंत चांगला प्रतिसाद देत रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच यावेळी डॉक्टर सान्वी जेठवाणी यांना वाढदिवसानिमित्त मित्र परिवार यांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या.
आज आपल्या वाढदिवसानिमित्त गांधी पुतळा येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अं, काय सांगाल?
नमस्कार. आज माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या मित्रमंडळींनी इथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सप्तरंग सेवाभावी संस्था आमच्या या संस्थेच्या वतीने हा रक्तदान शिबिर इथे आयोजित करण्यात आला आहे. या रक्तदान शिबिर महादान आहे. खरं तर रक्तदान हा श्रेष्ठ दान आणि महादान मानलं गेलंय. आजच्या पिरियडमध्ये पाहिलं गेलं तर रक्ताची फार कमतरता सापडते आपल्याला. तर वाढदिवसानिमित्त आपण काहीतरी भेटवस्तू कोणाला देऊ इच्छितो, मला काही भेटवस्तू द्यायची असेल तर सर्व तरुणांनी, माझ्या मित्रमंडळींनी रक्तदान करावं आणि श्रेष्ठ दान करून इतरांना जीवनदान द्यावं, हीच अपेक्षा आहे. यासोबतच मी राज्य सरकार या ब- महाराष्ट्र राज्याची निवडणूक सदिच्छा दूत आहे. या हेतूने आणखीनही मतदाता पुढे येता येईल, मतदाता म्हणून आपली नाव नोंदणी करता येईल, म्हणून नवोदित मतदातांना आज इथे नाव नोंदणी अभियान देखील आम्ही राबवत आहोत. कोणाला नाव नोंदणी मतदाता म्हणून करायची असेल तर ते सुद्धा पुढे येऊ शकता. धन्यवाद.
प्रथम तर मी डॉक्टर सान्वी जेठवाणी मॅम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय. त्यांनी जे रक्तदान शिबिर कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याच्यामध्ये मी रक्तदान केलेलं आहे. तरी सर्वांनी येऊन रक्तदान कर करावे. रक्तदान हा केलंच पाहिजे. अ, काय आपण रक्तदान केल्याच्या नंतर काही लोकांना आपल्या रक्तापासून जीवनदान सुद्धा भेटू शकते. तर सर्वांनी येऊन इथे गांधी पुतळा इथे रक्तदान येऊन करावे.